मंडळी नमस्कार. आम्ही सध्याला आत्ता आलो आहोत संभाजीनगर अहिल्यानगर बाउंड्रीवरती प्रवरा संगम आहे आणि त्याच प्रवरा संगमावरती रामेश्वर आणि सिद्धेश्वर असे दोन मंदिर आहेत. हे दोन्ही मंदिरं प्राचीन आहेत आणि इथली जे कलाकृती जर बघितली तुम्ही, इतकी सुंदर आहे. आणि मी सध्याला आत्ता सिद्धेश्वर मंदिरामध्ये उपस्थित आहे. या मंदिरामध्ये केलेलं जे नक्षीकाम आहे ते नक्षीकाम तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो. इतकं सुंदर मंदिर आहे. तुम्ही जर कधी संभाजीनगरला जात असाल हायवेवरनं तर नक्की या मंदिराला तुम्ही भेट द्या मित्रांनो. अतिशय सुंदर असं या ठिकाणचं वातावरण आहे, शांत वातावरण आहे आणि भगवान सिद्धेश्वराचं दर्शन तुम्हाला या ठिकाणी घ्यायला मिळेलच. मी थोडी झलक तुम्हाला या मंदिराची या व्हिडिओच्या माध्यमातून आता दाखवतो.
मंडळी, प्रवरा नदीच्या संगमावर उभं असलेलं सिद्धेश्वर मंदिर फक्त दगडाचं बांधकाम नाही, ते हजार वर्षाच्या श्रद्धेचा श्वास घेतं रूप आहे. या मंदिरात पाऊल टाकताच जणू काळ थांबतो आणि इतिहास आपल्याशी बोलू लागतो. आज जिथे आपण उभे आहोत ना, तिथे हजार वर्षापूर्वी साधे पण असामान्य हात दगड घडवत होते. ना यंत्र होती, ना आधुनिक साधनं होती, फक्त श्रद्धा, संयम आणि देवावर अढळ विश्वास होता. प्रत्येक दगड हाताने कोरलेला आहे. प्रत्येक रेषेत मजुरांच्या घामाचे थेंब आणि भक्तीची भावना साठलेली आहे. मंदिराच्या भिंतीवरील नक्षीकाम हे केवळ सजावट नाही, ती मौनात केलेली प्रार्थना आहे. फुलांच्या आकृत्या, सूक्ष्म रेषा, समतोल आकार हे सगळं सांगतं की कारागिरांनी दगड नव्हे, आपलं मन कोरलं आहे. प्रत्येक नक्षीत संयम आहे, शिस्त आहे आणि देवाला अर्पण केलेली भावना आहे. मंदिराचा प्रत्येक खांब, प्रत्येक पायरी, प्रत्येक कोन आपल्याशी नकळत संवाद साधतो. या वास्तूने युद्ध पाहिली, दुष्काळ सहन केला, पावसात भिजली, उन्हात तापली, पण श्रद्धा मात्र कधीही ढासळू दिली नाही. आज ज्यांची नावं कुणालाच माहीत नाहीत, अशा असंख्य मजुरांनी हे मंदिर उभा केलं. त्यांचे हात आजही ह्या दगडावर स्पष्टपणे जाणवतात. त्यांनी कधी प्रसिद्धी मागितली नाही, कधी मोबदल्याची अपेक्षा ठेवली नाही. त्यांनी एकच ध्येय होतं, देवासाठी काहीतरी अमर उभं करायचं. सिद्धेश्वर मंदिर हे केवळ पाहण्याचं ठिकाण नाही, ते अनुभवायचं स्थान आहे. इथे येऊन मन शांत होतं, डोळे भरून येतात आणि मन नकळत वागतं. हे मंदिर सांगतं आपली संस्कृती किती समृद्ध होती आणि आपल्यावर ती जपण्याची किती मोठी जबाबदारी आहे. दगडात कोरलेली श्रद्धा, हाताने घडवलेलं स्वप्न आणि हजार वर्षाची परंपरा हेच आहे प्रवरा संगमावरील सिद्धेश्वर मंदिर. हर हर महादेव. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्यासोबत जोडले राहा. हर हर महादेव. धन्यवाद.